प्रिय मित्रांनो, आज 26 जुलै आणि आजच्या दिवशी आपण संत जोकिम आणि आन्ना ह्यांचा सण साजरा करतो आणि त्या उद्देशानेच आपण पालक दिन साजरा करून आपापल्या गावामध्ये आपण मुलाची जबाबदारी जणू काय आपल्या पालकांनी स्वीकारल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. प्रिय मित्रांनो, संत जोकिम आणि आन्ना ह्यांच्याविषयी आपल्या बायबलमध्ये तसं फारसं काही संदर्भ नाही, परंतु संत जेम्सने जे त्याचं एक शुभवर्तमान लिहिलेलं होतं ते खऱ्या अर्थाने अधिकृत नाही म्हणून तसंच ठेवण्यात आलं होतं. परंतु काही इतिहासकारांनी त्याचा उपयोग करून हे जे संत जोकिम आणि आन्ना ह्याची गोष्ट त्यांनी जी लिहिलेली होती त्याचा उपयोग करून ते आज आपल्याला सांगत आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की संत जोकिम आणि आन्ना हे एक श्रीमंत कुटुंब होतं, परंतु आणि तसंच आनंदी होतं, परंतु त्यांना मूलबाळ नव्हतं आणि म्हणून अंतःकरणापासून ते दुःखी होते. आणि म्हणून तसेच त्यांनी प्रार्थना केली आणि देवाकडे बाळ मागितलं. प्रिय मित्रांनो, आन्ना ह्याचा हिब्रू अर्थ हन्ना आणि जुन्या करारात आपल्याला हन्नाची गोष्ट सांगितलेली आहे. त्याच प्रकारची गोष्ट ह्या जोडप्यांच्या बाबतीत घडलेली आहे. हन्ना आणि एल्काना ह्यांना देखील मूलबाळ नव्हतं आणि परमेश्वराकडे त्यांनी जी प्रार्थना केली त्यामुळे शमुवेलचा जन्म झाला आणि तो शमुवेल नंतर इस्रायलचा खऱ्या अर्थाने एक तारणारच झाला. प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे संत आना हिने देखील देवाकडे प्रार्थना केली की देवा, तू जर मला एखादं बाळ दिलं तर मी देखील ते देवळात अर्पण करीन आणि ते तुझं कार्य करीन. आणि सुदैवाने देवाने जी योजना आखलेली होती की ह्या जगात जो तारणारा येणार आहे त्याची आई आपल्याला एक चमत्कारिकरित्या जन्माला आणली पाहिजे, आणि म्हणून त्याने चमत्कार करून त्या अन्नाच्या पोटामध्ये पवित्र मरीचा गर्भ टाकला आणि ती पवित्र मरियेची आई झाली. प्रिय बंधूंनो, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचे आजी आजोबा ह्या नात्याने आपण संत जोकिम आणि आन्ना ह्याचा सण साजरा करतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात ठेवूया की पवित्र मरियेचा जन्म झाल्यानंतर अगदी 3च वर्षाने अन्नाने ते बाळ नेऊन देवळामध्ये, मंदिरात अर्पण केलं आणि तेव्हापासून ते तिथेच वाढलं आणि परमेश्वराच्या प्रेमात आणि गौरवात तिची वाढ झाली. हे आपण लक्षात ठेवूया की हे तिचं अध्यात्म लहानपणापासूनच तिच्यावरती दाखवत होतं की ती आयुष्यभर पवित्र राहील. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, देवाची जी इच्छा होती ती तिच्या ठाई अगदी परमेश्वराने तिला दाखवलेली होती आणि त्याप्रमाणे ती वागत होती. आज माझ्या प्रिय बंधूंनो, संत जोकिम आणि आन्ना ह्यांचा सण साजरा करत असताना आपण आपला पालक दिन साजरा करतो. आपल्या पालकांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे त्याची आपण आठवण केली पाहिजे. अगदी लहान वयामध्ये आणि तारुण्यामध्ये आपण आपल्या पालकाकडून काय मिळवलेलं आहे आणि म्हणून जेव्हा ते वयस्कर होतात, म्हातारे होतात, त्यावेळेला आपण त्यांना कशी मदत केली पाहिजे आणि त्यांच्याबरोबर त्यांना ते जीवन जगण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे असं ख्रिस्त सभा आपल्याला सांगत आहे. आणि म्हणून आपल्या पालकावर आणि आपल्या आजी आजोबावर आपण प्रेम करीत राहावे आणि त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे त्यांना मदत करावी. त्यासाठी आपल्याला जो काही त्याग करावा लागेल तो त्याग आपण करावा असं ख्रिस्त सभा आपल्याला सांगत आहे.